बातमी Satara यातून आहे. Satara यातल्या खुर्शीमुरा या गावात खासदार Udayanraje यांच्या गाड्यांच्या ताफ्यावर Dagadfek झाल्याची घटना घडली आहे. काल हा सगळा प्रकार घडल्याची माहिती आहे. महत्त्वाचं म्हणजे ही Dagadfek राष्ट्रवादीचे कार्यकर्ते वसंत मानकुमरे यांनीच केल्याचा दावा उदयनराजेंनी केलाय. तर Udayanraje यांच्या समर्थकांनीच आधी मला, माझ्या पत्नीला शिवीगाळ केली आणि मारहाण केल्याचा आरोप वसंत मानकुमरे यांनी देखील केलेला आहे आणि या प्रकरणी मेढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्हा परिषद निवडणुकांच्या प्रचार सभेतून झालेल्या आरोप प्रत्यारोपांमुळे हा वाद झाल्याची माहिती आहे. या दगडफेकीच्या संदर्भात आरोप करताना Udayanraje भोसले यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे जाणून घेऊयात.
मी टर्न मारला आणि आरशात बघितलं तर गाड्या दिसत नव्हत्या. तोपर्यंत लोक पळत तिकडनं खाली आले जे माझ्या गाड्यांमध्ये होते. मोठ्या प्रमाणावरती वसंतनी स्वतः पहिलं Dagadfek चालू केली, मग बाकीच्यांनी दगडं मारायला सुरुवात केली. गाड्यांचं नुकसान झालं. त्यात एक AP आहे, तर नाव मला माहीत नाही, त्यांना सुद्धा मोठा दगड त्यांच्या इथं रिब्स ह्या इथं लागला. असं प्री प्लॅन्ड असावं असं माझं तर ठाम मत आहे. तरी देखील मी आपल्या सर्वांना विनंती करणार, एक लक्षात घ्या, मी काय बांगड्या भरल्या नाहीत, मी काय बांगड्या भरल्या नाहीत, पण मात्र ह्या संपूर्ण घटनेकडं आपण माझी तुम्हाला सर्वांना शपथ आहे, या घटनेकडं आपण एक वेगळ्या अँगलने बघितलं पाहिजे. आणि त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना सांगतो, 8:30 वाजले जाता, गप जावा घरी, जेवण करा, झोपा, नाहीतर सरळ आपलं लेट व्हाल, 9ला पिक्चर सुरू होतं, जाऊन आपल्या पिक्चरला बसा.
दरम्यान Udayanraje भोसले यांनी जे सगळे आरोप केलेले आहेत त्या सगळ्या संदर्भात राष्ट्रवादीचे कार्यकर्ते वसंत मानकुमरे यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे तीही आम्ही जाणून घेतली.
मी जिल्हा परिषदचा मसवे गटातला उमेदवार असल्यामुळे सर्व मतदान केंद्राला आज भेटी देत होतो सकाळपासून. 4:45च्या दरम्यान मी खर्शी बारामोरे या मतदान केंद्रावर भेट देण्यासाठी गेलो असता माननीय खासदार Udayanraje भोसले आणि त्यांचे काही समर्थक त्या ठिकाणी आले. त्या ठिकाणी मी उभा असताना मला त्यांनी शिवीगाळ केली व मला दमदाटी केली. तुला फार मस्ती आले, तू माझ्या विरुद्ध भाषणं करतोयस, तुला अनेक वेळा सांगून अनेक वेळा इशारा देऊनसुद्धा तू थांबत नाहीस, तुला मी संपवण्याचा प्रयत्न करतो. आणि त्यांच्या समर्थकांनी माझ्यावर, माझ्या पत्नीवर आणि माझा ड्रायव्हर गाडीचा यांच्यावर हल्ला केला.